I News.
जीवनात सर्व काही भेटते, पण जीवाला जीव देणारा जीवाभावाचा मित्र भेटत नाही. म्हणून प्रत्येकाच्या जीवनाच्या सुखदुःखात मित्र हाच आधार कामी पडत असल्याचे प्रतिपादन मालेगाव येथील बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडू काका बच्छाव यांनी केले. शिक्षक संघाचे ज्येष्ठ राज्यनेते रवींद्र थोरात यांच्या सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. पस्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून येवला तालुक्यातील जयहिंदवाडी प्राथमिक शाळेचे ग्रेडपात्र मुख्याध्यापक रवींद्र रामदास थोरात यांचा सेवापूर्ती सोहळा नुकताच शेमळी येथील संस्कृती लॉन्समध्ये पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गजेंद्र बापू चव्हाण हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास अखिल भारतीय महानुभाव परिषद सदस्य आचार्य महंत श्री नांदेडकर बाबा नांदेड, आमदार दिलीप बोरसे, जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील, गट शिक्षणाधिकारी चित्रा देवरे, विस्तार अधिकारी तुषार महाले, नवनाथ पवार, केंद्र प्रमुख गोविंद देवरे, नारायण डोखे, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे माजी उपसभापती राघोनाना अहिरे, युवराज पवार, देवामामा पवार, बाजीराव सोनवणे, विनायक ठोंबरे, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी, यशवंत बापू अहिरे, रामदास शिंदे, अर्जुन ताकाटे, सुभाष अहिरे, नरेंद्र अहिरे, मोठाभाऊ अहिरे, भाऊसाहेब पवार, ॲडव्होकेट रोशन सोनवणे, चेतन देवरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिक्षक रवींद्र थोरात यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सत्कार मूर्ती रवींद्र थोरात व भारती थोरात यांचा सपत्नीक सत्कार लखमापूर केंद्र व भामेश्वर शाळेच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संजय भामरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार भूषण थोरात यांनी मानले. साक्षी देवरे, श्रीकांत पाटील, दर्शना सोनवणे, उमेश बिरारी यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, नातेवाईक, सहकार सहकार व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे पदाधिकारी, शिक्षक वृंद बहुसंख्येने उपस्थित होते.
त्यांच्या आजी कैलासवासी गोजरामाय, त्यांच्या आई कैलासवासी कमळामाय कमळाई, या दोघं पुण्यात्मातांचं प्रथमतः पुण्यस्मरण करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या दोन्ही पुण्यात्मांना मनोभावे वंदन करतो. आज या ठिकाणी कारण भाचीलाही ऐकत असताना मला तेव्हाही गैरवरून आलं, तिने इतकं कंट्रोल केलं, अनिलनी त्याची दखल घेतली. ही दखल जो जोरी असतो, जो राजकारणामध्ये असतो, ही दखल तोच घेऊ शकतो की किती खंबीरपणा त्या भाचीमध्ये आहे. मला वाटतं तो मामाचा गुण माझ्या भाचीमध्ये असं म्हटलं तर वावगं ठरणार.
वर्ष या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपली ही सेवा, प्रदीर्घ सेवा दिली आणि मोठ्या सुंदर आणि यशस्वी रीतीने आणि रुबाबामध्ये सेवापूर्ती या ठिकाणी हा संपन्न होत आहे आणि मोठ्या रुबाबामध्ये से, सेवानिवृत्त झाला. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने रविदादाचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि लालचंद दादांनी त्या विषयाला खे छेडलं. आपण दैनंदिन वर्तमानपत्र वाचतो, टीव्ही बघतो, अमुक अमुक शिक्षकाची तक्रारी भरती, अमुक अमुक शिक्षक कायम दांड्या मारतो म्हणून शाळेला कुलूप ग्रामस्थांनी लावलं, काही शिक्षकांनी चुकीचं वर्तन केलं म्हणून निलंबन, कारणे दाखवा नोटीस, तक्रार, काही शिक्षकांच्या बदलीला ग्राम ग्राम स्कूल कमिटी जाते. पण माझ्या रविदादाच्या या भावाने छत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये एकही गालबोट लागू दिला नाही. ही निश्चितपणाने त्याच्यासाठी आणि आमच्यासाठी कौतुकास्पद, अभिमानास्पद आणि जे नवीन शिक्षक असतील त्यांच्यासाठी प्रेरणादायी बाब आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. आणि म्हणून या गोष्टी इथे रविदादाच्या ऐकत असताना अनेक गोष्टी मला वाटतं रवी निश्चित लालचंद दादांनी दुसरा एक पी एस आय डॉक्टर म्हणजे ज्या खातच त्या पैसा देत, ज्या खात नाही तो पैसा देत नाही असं त्याला सांगायचं. तो जर आणू तो जर धागा पकडला तर मी म्हणेल की रवी दादा आणि तुम्ही बसलेले सगळे शिक्षक मायबाप हे खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात की तुम्हाला या पवित्र क्षेत्रामध्ये ज्ञानदानाचं पवित्र काम करण्याची, सेवा करण्याची संधी मिळाली. पण मी एक किस्सा सांगेल, बाकीच्या ठिकाणचं सांगणार नाही, इगतपुरीच्या या ठिकाणी आलेले आहेत म्हणून मी या ठिकाणी सांगेल की इगतपुरीच्या नांदगाव सदो गावामध्ये रवीने ज्यावेळेला सर्व्हिस केली त्यावेळेला अशी दुर्गम शाळा होती, तिथे कोणी जात नव्हतं. बाकीच्या शाळा सगळ्या फरच्या बिरच्या लावून सुशोभित झाल्या, त्या शाळेमध्ये फरची सुद्धा बसवली नाही. तिथले गरीबाचे लेकरं, त्या वाड्या वस्तीचे लेकरं तिथे शेणाने सारत होते आणि झाडत होते. अशी अवस्था तिथे होती, तिथे कोणी जात नव्हतं. तिथे ह्या रविदादांनी दोन तीन दोन वर्ष इतकं ज्ञानदान केलं की चौथीच्या मुलाला तिथे काही बेरीज आणि वजाबाकी येत नाही. जीव तोडून ज्ञानदान केल्यानंतर ती मुलं सर्वांगीण चुणचुणीत केली. आणि ही शाळा त्याच्या सामाजिक जो वारसा आहे त्याच्या रक्तात उपजतच आहे, तो आजीकडनं आणि आईकडनं झालेला आहे की ते म्हणतात ना की कर भला तो हो भला, तशा प्रकारचं तो भलंच करत आला. आणि म्हणून हे माझं गाव नाही काही नाही, इथे काय जीव तोडायचा हा कुत्सरपणा, हा संकुचितपणा त्यांनी ठेवला नाही.
पोरांना रात्रीचंही शिकवलं, मग त्यांचा सर्वांगीण विकासही केला. कोण मुख्यमंत्री, कोण पंतप्रधान, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी शिकवल्या. दोनच वर्ग होते पडले, अतिशय त्या शाळेची अवस्था होती. म्हणून लोकसहभागातून या शाळेला काहीतरी एक ऊर्जित अवस्था आणलं पाहिजे, हिचं सुशोभीकरण केलं पाहिजे. म्हणून गावातल्या लोकांना बोलवलं, दोन पाच जे चांगले होते ते त्यांचा विचार विनिमय घेऊन त्या शाळा त्या गावाच्या आजूबाजूला ज्या कंपन्या आहेत इगतपुरी इकडे इंडस्ट्रियल एरियाच्या, त्या कंपनीच्या मालकांशी रविदादांनी यादी घेतली, संपर्क केला. मला वाटतं ग्ला ग्लासची कंपनी होती ना रविदादा, काचेची, काच अल्टर अस्टर ॲक्टर ॲस्टर ग्लास कंपनी होती. त्या कंपनीच्या मालकाशी रविदादांनी दोन तीन वेळा प्रयत्न केला भेटण्याचा, एक दोनदा भेट असून पण भेटला नाही. परंतु ह्या माणसाच्या मनामध्ये जे काम आत्म्यातनं असताना त्याला परमात्म्याची साथ असते, ते काम त्याचा आत्म्यातनं होतं म्हणून दोन तीन चक्कर मारले आणि काय परमात्माने हे केलं असेल, रवीला त्या कारखानदाराने भेट बी दिली, त्याचं म्हणणंही ऐकलं. त्यांनी सांगितलं की माझी शाळा इथून असं असं तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये, जे आमच्या गावाच्याच कार्यक्षेत्रालगत तुमची कंपनी आहे, तुमचा जो सी आर फंड असेल तो फंडच्या माध्यमातून आमच्या या शाळेला तुम्ही दान करावं किंवा मदत करावी. पण ही केव्हा करा, तुम्ही शाळेवर या, बघा आणि मग करा. त्या शाळेची अवस्था आणि त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची अवस्था. दोन आठवडे का आठवडे गेल्यानंतर संबंधित कंपनी मालक आले. तो वीस मिनिटासाठी आला, बघून घेऊन त्याच्या मनामध्ये फक्त भावना एक होती की पाच पन्नास हजार रुपये या शाळेला फंड देऊ. पण जेव्हा तो वर्गांमध्ये गेला, दोन्ही तिन्ही वर्गांमधल्या विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. विद्यार्थ्यांची कपडे ही साध्या किमतीची होती पण नेटकी होती, विद्यार्थ्यांची नखं काढलेली, विद्यार्थ्यांची कटिंग, विद्यार्थ्यांचा आवाज, जसं आता इथे सांगितलं पृथ्वीराज दादांनी की बाग फुलवली आणि मुलंही फुलवली, ताई बोलल्या टरबुजाची लागवड, त्या सगळ्या गोष्टी शाळेमध्ये, हे सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा कसा होईल तो शिक्षक हे उपक्रम राबवतो. आणि म्हणून ती सगळी स्वच्छता, शाळा जरी तोडकी मोडकी होती पण तिथे साध्या चुन्याने रंग दिलेले, ते सगळं बघितल्यानंतर तो कंपनीचा मालक वीस मिनिटासाठी आला होता. त्यांनी जेव्हा ते बघितलं आणि मग त्याचा इंटरेस्ट वाढला, मग विद्यार्थ्यांना प्रश्न विचारू लागला. त्यांनी मग गुणवत्ता चाचणी घेतली आणि अनेक प्रश्न त्या विद्यार्थ्यांना विचारले. प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुंदर उत्तरं दिले. वजाबाकी, बेरीज, गणिताचे इकडे आणि जनरल नॉलेज, या वर्षाचा वर्ल्ड क्लब कोणाला मिळाला, कोण पंतप्रधान, कोण मुख्यमंत्री, पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिले. तो कारखाना मालक शॉक झाला. वीस मिनिटासाठी येणारा सहा तास थांबला. त्यांनी त्याच्या सौभाग्यवतींना फोन केला. त्यांची स्वतःची इंग्लिश मीडियम होती, त्या इंग्लिश मीडियमचं कामकाज त्यांच्या सौभाग्यवती बघत होत्या. त्या तिथे प्रिन्सिपल होत्या, तिला त्या ताईंना त्यांनी फोन करून बोलवलं प्रिन्सिपलांना, त्याही आल्या, त्यांनी बघितलं. सहा तास तिथे वेळ दिला. आणि बापूसाहेब या माणसाची किमया, यांनी पोट तिडकीने जे काम केलं त्याचं बक्षीस असं मिळालं की त्या गावातल्या लगेच काही मळ्यातल्या लोकांना बोलून आणलं की मी पूर्ण शाळा बांधून देतो दहा वीस लाखाची.
त्या गावामध्ये जागा मिळाली नाही म्हणून त्यांनी आठ नऊ लाख रुपये खर्च केले, दोन वर्ग बांधून दिले, जागेचं सुशोभीकरण, परचाई बसवून दिल्या, सारवणं आणि झाडणं मुक्त शाळा त्यांनी केली असेल तर तो रवी थोरात आहे. अशा प्रकारचं काम रवी. गोजर माय गेली, कमळा आई गेली. नंतरच्या काळामध्ये मला आणखीन अलका नानी सारखी आई जरी मिळाली असेल तर ती रवी दादाच्या माध्यमातून मिळाली. मी आता मांडवाला गेलो, एखादी आई, मी तिथे मांडवाला भेटल्यानंतर देव नाचून निघालो, माझी अलका नानी, अलका आई आलेली का इथे नानी, मी निघून चाललो आणि त्या नानीला घरात कळलं एवढ्या गर्दीमध्ये की काका वना आणि निंगी चालना, ए पोऱ्या हो म्हणा काक्याला मला भेटू द्या, काका कुठे शे. ती एखादी आई जशी पळत यावी तशी अलका नानी आली. मी तुला तो फोटो काढून ठेवायला लावलेला आहे, काढलेला आहे. अशा प्रकारचं प्रेम, अशा प्रकारचं आजी दिली, आई दिली, बहीण दिली, मित्र भावासारखे मित्र दिले, असं कितीतरी गोष्टी मला या ब्राह्मणगावने आणि रव्याच्या क्रिकेटच्या मैत्रीच्या माध्यमातून दिली. अनेक पैलू रव्याचे ज्याही वेळेला आलो असेल त्याही वेळेला कधी निर्मुख्या गेलो नसेल. क्रिकेट खेळायला आलो असेल अनिल सायकलीवर, तो सांगे बाकीना वांडरसे जाऊ दे रे तू थांबे जा. <laughs> हा बाळा इथे कोणाकडून कढई, कोणाकडून उधार डाळ्या, कोणाकडून कुठे पाट कॅनाले भाजी, नंतर खळामा भाजी, नंतर स्टँडमध्ये सुद्धा हा सोपा कलाकार नाही. वहीन भारती वहिनीने आज माडी घेऊ त्यांना वेगळा चांगली भाजी करीत काढ. स्टँडमध्ये लोकांची गप्पा रागून आणणार बरं का, बाहेर तिकडे लांब बोला मजार जाळ चालली. तिथे सुद्धा हा कलाकार सोपा नाही. ज्या इगतपुरीवाल्यांनी सांगितलं कोणाचं पत्त कट करायचं आणि कोणाचं नाही, इकडे पृथ्वीराज दादांनी सांगितलं की हा किंग मेकर आहे. रवीन मी किंग मेकरच राहील, किंग मेकर किंग करत करत आमना मेकअप दिला गया. तर त्याचे कितली नोंद तो जाऊ दे, पण जनताला खूप नोंद. म्हणून अशा प्रकारचं मी आजही रामूदादा दिसला, किशोर दादा दिसला ना, त्या काळामध्ये सुद्धा अशा खानदानी माणसांनी साथ दिली. म्हणून जिल्हा परिषद सदस्य जरी तो माझ्या बरोबर नव्हता तर ती जर पुण्याई असेल तर ती ह्या रविदादाची, ह्या बाळाची, ह्या सगळ्या ब्राह्मणगावच्या मायबापांची, जे खानदानी भाऊ मला रवीच्या माध्यमातून मिळाले. म्हणून परमात्माला एकच सांगेल की अशा मैत्रीला कुठे दृष्ट लागणार नाही, असं कृत्य माझ्या हातातून होऊ नको देऊ. आणि मग आमची शेती तिथे पाच पन्नास एकर शंभर एकर होती, नाव मोठं लक्षण खोटं, अनेक गोष्टी त्या प्रवासामध्ये घडल्यात. पण त्या शेतीच्या पायी घरच्या जमिनी विकल्या गेल्यात, काही काही माझ्या आमच्या पार्टनरचे घर विकल्या गेलेत आणि इतकं मोठं कर्ज झालं की जमीन जप्तीला निघाली. जमीन जप्तीला निघाली, त्यांनी बिचाऱ्यांनी त्याची जमीन विकून टाकली सुनील पवारनी. मी मात्र ती जमीन ठेवली, नंतर ती करायला घेतली. केल्यानंतर तिच्यामध्ये द्राक्ष लावले, डाळिंब लावले, तेले आला द्राक्षामध्ये दोन तीन वर्ष लागोपाठ नुकसान झालं. ज्या वेळेला आपण लहान असतो तेव्हा मुलाची किंवा आपल्या मनातली घुसमट आणि आपल्या मनातलं टेन्शन आणि ताण आणि तणाव फक्त दोनच व्यक्तींना न सांगता कळतो, ते म्हणजे आई आणि वडील.
आणि लग्नानंतर जर कोणाला कळत असेल आपल्या मनातली घुसमट आणि टेन्शन, ती फक्त आपली सौभाग्यवती आणि मित्र. आणि तीन वेळेला द्राक्षांचं नुकसान झालं, सगळ्या लखमापूरला माहिती आहे, दोन दोन तीन तीन कोटीचं द्राक्षाचं नुकसान झालं, पैसे लावून ठेवले, दुसरीकडचे व्याजाचे कर्जाचे पैसे आणलेत आणि तेल्या रोगी आला, खूप नुकसान झालं, खूप कर्जबाजारी झालं. रात्रीचा उठायचो कधी कधी, ज्योती म्हणायची काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही कशाला खिडकीकडे उभे राहतात. अशा परिस्थितीमध्ये मी लखमापूरच्या पंपावर आलो, औषधं घेतली आणि निघालो. तेवढ्यात रवी आला. काय रे काका म्हणे, त्यांनी माझी गाडी फिरली ना, आवाज दिला. मला दुसऱ्याने सांगितलं की रवी आवाज दिलाय ना काका म्हणे. मी तो मी मागे फिरून पाहिलं तोपर्यंत त्याची मोटरसायकल आली जवळ उभा. म्हटलं काय रव्या, म्हणे काय नाही तुला पाय फिरवून म्हणून. मग तू कुठ तू कुठे निघणार? मी म्हटलं मळाकडे. तू म्हणे मी मालेगावला चाललो म्हणे. मी म्हटलं मग? म्हणे चहा पिऊत म्हणे. मी म्हटलं चहा तिकडे जाऊ दे, इकडेच पिऊत, मीच गाड्यात मागाडच. आणि बोलणं सगळं झालं, तिकडे जाऊ दे म्हटलं, गाड्यातच पिऊ, हे सगळं बोलणं बिलणं झालं. त्यांनी माझा भाव कसा ओळखला असेल, तुला काही टेन्शन आहे का म्हणे. नाही हो म्हटलं, नाही म्हणे, तुला काहीतरी टेन्शन आहे म्हणे, म्हणून तू काल बी उतरला नाही इकडे होणार नाही. मग मी त्याला सांगितलं की अशा अशा नुकसानी झाल्या, असं असं सगळं मागच्याच देणे देणं नाही आहे, तर आता नवीन या दोन वर्षाचं देणं कसं द्यायचं आणि पेस्टिसाईड या सगळ्यांचं मिटवायचं कसं, ज्यांचे उसने आणलेले आहेत त्यांचे द्यायचे कसे, असं सगळं टेन्शन आहे. आणि आता नवीन भांडवल नाही, तो तू काही टेन्शन घेऊ नको म्हणे. मग तो गाडीत येऊन बसला, पंधरा वीस मिनिटाची चर्चा झाली, देव बरोबर करे, तू काही टेन्शन घेऊ नको, तू जाय म्हणे. मी त्या पद्धतीने निघून गेलो. अनिल दादा मोजून नऊ दिवसानंतर रवीचा फोन आला, तू कुठे शे? मी म्हटलं मी रावळगाव नाकावर. म्हणे जाऊ नको म्हणे, मी राहील म्हणे. आल्यानंतर सात लाख रुपये त्यांनी माझ्या हातात दिले. त्याची परिस्थिती नांदती नाही, त्यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढलं शिक्षक पतसंस्थेचं, दुसऱ्या मित्राकडून दोन लाखाचं कर्ज काढलं आणि सात लाख दिले. अशा प्रकारची मैत्री ही जी असते तर ही भाग्याने मिळत असते. आणि रवीने मला प्रत्येक वेळेला साथ दिली, न मागता न सांगता. म्हणजे आई आणि बापा माता पितांनंतर जर दुसऱ्याच्या मनातली घुसमट जर कोणी ओळखत असेल तर ते फक्त आई आणि वडील, आणि लग्नानंतर जर कोणी ओळखत असेल तर ती फक्त सौभाग्यवती आणि मैत्री. आणि अशी मैत्री माझ्या आयुष्यात मिळाली, माझ्यासारखा भाग्यवान कोणी नाही. आताही निवडणूक संपली, निवडणूक संपल्यानंतर मोठा खर्च झाला, याला तुम्ही माहिती आहे. आणि या सगळ्या अडचणीमध्ये असताना मी म्हटलं काय रे, काय काढा म्हणे, काय नाही इकडे गेलो होतो, तुला काय चाललं काय नाही म्हटलं, असं असं बँक प्रकरण टाकलं. आणि दादा चौथ्या दिवशी तिसऱ्या दिवशी त्यांनी संभाच्या खात्यावर पन्नास हजार रुपये मारून दिले. म्हणजे अशा प्रकारचा मित्र. म्हणून मैत्री ही देवाघरचं देणं आहे. सर्वश्रेष्ठ जर नातं कोणचं असेल तर ते मैत्रीचं. ज्याला मिळालं तो श्रीमंत झाल्याशिवाय राहत नाही. शरद पवारांचा आदर्श घेत माणूस, म्हणजे ते म्हणतात ना की वय झालं म्हणून रिटायर होई गया, ते मग तारावाई घ्या, तू या विषय सोड दे, तू अजिबात नाही. शरद पवारांचा आदर्श होऊन इकडे सेवानिवृत्त होत असताना समाज कार्याला, गावाच्या सर्वांगीण प्रगतीला, कुटुंबाच्या, समाजाच्या, इतरांच्या जे गरज असेल त्यांच्या मदतीला प्रवृत्त व्हावं असंच मी नम्रपणाने सांगेल. मी सांगण्यापेक्षा त्याला दिसलं का तो त्याचं त्याचंच ते काम करेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. म्हणून रविदादाला पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप साऱ्या मोरपंखी शुभेच्छा देतो. त्याचं इथून पुढचं आयु आयुष्य आरोग्यदायी जावं, उत्तम जावं, यशस्वी जावं अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.